खरं सांगू, अपार्ट फ्रॉम समित आणि अं, माझी जी एक थॉट होती या फिल्मच्या मागे, या फिल्मला असंच बनवायचंय किंवा या स्केलचं बनवायचंय, त्याच्या मागे सगळ्यात मोठा हात पुनीतचा आहे, पुनीत बालनचा. कारण अशा फिल्मला सपोर्ट करणं जिथे अख्खी इंड म्हणजे बऱ्याच प्रोड्युसर्सनी म्हटलं की नाही नाही ये क्या ऐसा क्यों, म्हटलं की तुम्ही सगळी अख्खी ऑडियन्स जाऊन तुमचं सिनेमा बघण्याशिवाय ते के जी एफ बघतात किंवा पुष्पा बघतात किंवा ॲनिमल बघतात, जवान बघतात, पठाण बघतात, तर आपण मराठीत त्या स्टाईलचा सिनेमा का नाही करू शकत? जर महाराष्ट्राची ऑडियन्स डब्ड सिनेमा बघू शकते ऍक्शन बघण्यासाठी, तर आपण मराठीत करू ना ऍक्शन. तर पुनीतनी सांगतो ना, मी फक्त त्याला स्क्रिप्ट ऐकवली आणि ही with a second he said की हा डिफरंट आहे, करूया, it's a super idea. असे बरेच कमी म्हणजे का नाही सारखे प्रोड्युसर्स असतात जे इतके लगेच ते ते म्हणतात की विचार करू, सांगू, अच्छा मला जर आपल्या आपल्या टीमशी बोलू दे, असं काही झालं नाही. ते लगेच म्हणा करू, इंटरेस्टिंग आहे, करा, किती पैसे सांगा. Obviously we had the basic ready आणि ते म्हणलं किती सांगा आणि केव्हा सांगा. म्हटलं आत्ता सुरू करायचं आहे, we'll take three to four months of pre production, कारण ते खूप गरजेचं होतं. When you R deciding, आपल्याकडे तेच प्रॉब्लेम असतो की आपण प्री प्रोडक्शन करत नाही म्हणून आपण बजेट आउट ऑफ बजेट जातो. पण आम्ही खूप चांगलं प्री प्रोडक्शन केलं म्हणून मी एक सर्टन बजेटमध्ये आणि सगळ्यांनी कोऑपरेट केलंय. आम्ही स्वतः खूप सॅक्रिफाईस केले फिल्मसाठी, कारण मला ही वस्तू अशाच प्रमाणे लोकांच्या समोर आणायची होती. मग काय असं ना, आपण पिक्चर प्रयत्न करतो, मग म्हणतो अरे यार ते व्हीएफएक्स छान नव्हतं, अरे ते ऍक्शन अगदीच ओके ओके होतं, म्हणायला ऍक्शन फिल्म पण ऍक्शन अगदी असं चालू ऍक्शन होतं रे, किंवा बॅकग्राऊंड स्कोअर मध्ये इम्पॅक्ट नव्हता, हे ऐकायचं नव्हतं मला कुठेही. म्हणून सात वर्ष लागली, कारण मध्ये बजेट्स मिळाले पण ते स्क्रिप्टला जस्टिस नव्हते देत. तितक्यामध्ये फिल्म अशी तशी झाली, पण because of Puneet Balan he film तशी झाली जशी मी विचार केली, विचार म्हणजे आम्ही केला होता पिक्चरचा. आणि फायनली त्या एक होतं ना पेशन्स पेज ऑफ, तर ते झालं आणि एक raanti आम्ही त्या पद्धतीने बनवू शकलो अं, जसं आम्हाला बनवायचं होतं. ऑल thanks to Puneet, त्यांनी ते सपोर्ट केला आम्हाला.
या ट्रेलरमध्ये आपल्याला ऍक्शन दिसतोय पण इमोशन कुठेतरी कमी पडताना दिसतोय. मग याच्यावर काय?
अख्खी स्टोरी सांगून देऊ का?
नाही नाही, म्हणजे इमोशनचा पार्ट असा दिसत नाही त्यात.
<laughs> तुम्ही त्याला नोटीस करा, तुम्ही ट्रेलर पुन्हा बघा एकदा, तुम्हाला गाणं बघा, हे बघा, तुम्हाला एक आयडिया. आणि काय, trailer is to tease you, it's to create that intrigueness. जर दाखवलं असतं तर हा प्रश्न कसा आला असता की कळत नाहीये काय, अच्छा हा पण आहे, हे पण आहे, ह्याचं हे बॅकड्रॉप दिसतंय, नार्वेकर काय करतात ते, किंवा ह्याला असं फटाके उडून जाळला का, तो बाळा बाळा का म्हणतोय, ऑल these things elements. आणि खूप स्मार्टली मनीषनी हा, आणि Manish Modi is one of the best trailer guys in our Hindi industry also. He तो सगळे मोठे ट्रेलर्स कापतो. You name it and he has done the trailers. तर खूप स्मार्ट तो लोक आहे. त्यांनी असं म्हणून ठेवलं की गोष्टही बाहेर ना येऊ आणि तितकंच इंट्रीग आणि इंटरेस्टिंग ट्रेलर. आणि हायलाईट काय होतं आमचं की तो ऍक्शन त्या लेवलचं, पण ऍक्शन पण आम्ही खूप म्हणजे ten percent what we have shown, ninety percent is much more bigger than what you think.
थोडक्यात यात ऍक्शन, इमोशन आणि रोमॅन्स.
इमोशन खूप भारी आहे याच्यामध्ये, तुम्हाला कळत नाही आता. इमो सगळ्यात मोठा स्ट्रेंथ या फिल्मची इमोशन आहे. आणि मला हे हे नाही वाटत की हा इमोशन आतापर्यंत मराठी सिनेमामध्ये कोणी आणला का नाही. हा एक असा इमोशन आहे ना, अं, म्हणजे आई लेकाचा झालेला आहे, अं, बाप अं, म्हणजे बाप आणि मुलाचा झालेला आहे, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड, नवरा बायको झालेला आहे. हा जो पर्टिक्युलर इमोशन या फिल्म मध्ये आहे ना, तो कोणीच आतापर्यंत आणला नाही असा इमोशन. We are fortunate की लोकांनी नाही आणला म्हणून आम्हाला चान्स मिळाला की हा इमोशन आम्ही लोकांच्या समोर, आणि मी सांगतोय तुला हा इमोशन नक्की आवडेल, ही माझी गॅरंटी. तुम्हाला फोन करून सांगशील की सर यार हे करेक्ट आहे यार, हे सुपर इमोशन आहे फिल्म मध्ये, हा कोणीच दाखवला नाही आज- आजपर्यंत मराठी सिनेमामध्ये.
थोडक्यात ऍक्शन, इमोशन आणि रोमांस या सगळ्या गोष्टीचा कॉम्बो तुम्ही प्रेक्षकांसाठी.
जे आयुष्यात घडतं ना ते सगळ्या याच्यामध्ये.
सर, यापुढचे कुठले प्रोजेक्ट असणार आहेत आपले?
फक्त या पुढे आता पहा, एक फिल्म येईल जानेवारीमध्ये माझी रिलीज आहे, त्याचं नाव आहे स्काय फोर्स, ज्यामध्ये अक्षय कुमार आहे, वीर पहाडिया आहे, तो त्याचा डेब्यू आहे, सारा आहे, अमृत आहे. मग एक सिरीज आता येईल त्या डिसेंबरमध्ये, अं, त्याचं नाव डॉक्टर्स आहे, तो जिओवरती येईल. खूप इंटरेस्टिंग. आणि एक एक माझं कसं आहे ना, आता मी सगळं वेगळं वेगळं काम प्रयत्न करतो करेल. इथे ऍक्शन आहे, तिथे रोमॅन्स आहे, तिकडे काही वेगळं आहे, श्रीकांत मध्ये काही वेगळं होतं, स्लम गोल्फ मध्ये काही वेगळंच होतं, इंडियन पोलीस फोर्स मध्ये काही वेगळं होतं. तर माझं असं एक, आणि- आणि मी म्हणतो मी लकी पण आहे की मला सगळ्या इंडस्ट्रीमध्ये काम मिळतं, टचवूड, आणि एक वेगळ्या वेगळ्या भूमिका करायला भेटतात, तर मला मजा पण येते करायला.
तुम्ही फर्स्ट टाइम ही फिल्म प्रोड्यूस पण करताय, काय भावना आहे?
हा, माझं फर्स्ट माझी कंपनी, तो पण आयडिया पुनीतचा होता, कारण मी कंपनी उघडली होती. पण असं काही सर नेमकं असं असतं ना की यार ठीक आहे ना यार, पण करतो चला पिक्चर करतो. पण मला का नाही, पुनीत म्हणाला की देख, आणि Puneet is a very good businessman, क्यों नहीं, इतनी बड़ी फिल्म कर रहा है तो क्यों नहीं बात करता अपनी कंपनी के बारे में, तू का नहीं बोलता अपनी कंपनी? मला मला नाही बोलायचं, काय कंपनी, मी ऍक्टर ठीक आहे ना यार, आहे ऍक्टर. नाही नाही असं नाही, you have to establish, तुला सांगावं लागेल लोकांना की तुझी कंपनी आहे, इतका मोठा सिनेमा तू पण प्रोड्यूस केला बरोबर आमच्या, आणि if you are making so many sacrifices मग तुला करायलाच पाहिजे. तर हे पुनीतची इन्स्ट्रक्शन असे मला की नाही नाही पुढे वाढ, मराठी माणसांनी बिझनेसमध्ये पण पुढे वाढलं पाहिजे. तर तो आणि त्या- त्याच्यावरून एक्सपिरियन्स म्हणजे आपल्याला शिकावं लागेल. ऍक्टिंग मला येतं तर बिझनेस त्याला येतो. नाही नाही तू कर, म्हटलं ठीक आहे चला. मग मी एक जागा शोधून, कारण मुंबईच्या कॉन्फरन्समध्ये पण मी लोकांना बोललो नाही, तर परंतु म्हणलं की सन्स ऑफ सॉइल कोण कोणा कोणाचा लोगो आहे?
मी मग मला सांगितलं नाही की माझं आहे, पण आज आपलं आपली जागा आहे. माझे एन्सेस्टर पुण्याचेच आहे, केळकर्स म्हणजे पुणेरी. तर आपल्या जागेवर जाऊन, आपल्या लोकांच्या मध्ये जाऊन अनाऊन्स करायचं की आता ही प्राऊडली की Raanti is been produced by Punit Balan and Sons of Soil, which is my company.
शेवटी काय सांगाल प्रेक्षकांना?
जे तुम्ही एक चांगल्या मोठ्या तेलुगू, तमिळ किंवा हिंदी फिल्म मध्ये बघायला जातात, ते सगळे एलिमेंट्स तुमच्या भाषेत आपल्या मराठी सिनेमामध्ये आम्ही रानटीमध्ये घेऊन येतोय. इथे ते जायची गरज नाही आता. आपला सिनेमा पण मोठा होतोय आणि त्याला मोठं करण्याच्या मागे तुम्ही लोक आहे. तर प्लीज जाऊन थिएटरमध्ये raanti बघा.